हे सगळं करत असताना 18 पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना, शेतकरी बांधवांना, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन या निवडणुकीला आपल्याला समोर जावं लागणार आहे. ही निवडणूक एवढी सोपी नाही. सोपं वाटतंय का तुम्हाला? साधा सरपंच झालेला बाबा माणूस पुन्हा त्याला लोक सरपंच होऊ देत नाही आणि आपण सरपंच झाल्या एका व्यक्तीला या ठिकाणी खासदार करण्याचे स्वप्न बघतोय, तर हे तुमचं स्वप्न आहे, हे गोरगरीब कष्टकरी जनसामान्याचं स्वप्न आहे. आणि तुम्हाला जर का पटत असेल, तुमच्या मनाला जर का वाटत असेल की हा उमेदवार आपल्या हक्कासाठी भांडणारा, आपल्या हक्कासाठी बोलणारा, आपल्या पाणी प्रश्नावर, आपल्या रस्त्याच्या प्रश्नावर, आपल्या आरोग्यावर, आपल्या शिक्षणावर काम करू शकतो, अर्ध्या रात्री आपला फोन घेऊ शकतो, एसीच्या बंगल्यातून एसीच्या गाडीतून बाहेर येऊन आपल्या समस्या सॉल्व्ह करू शकतो, समस्या सोडवू शकतो, तरच तुम्ही या ठिकाणी मतदान करा, एवढं या ठिकाणी आव्हान करतो. नाहीतर तुम्हाला जर वाटत असेल की कल्याण काळे बरं आहे, रावसाहेब दानवे बरं आहे, तर तुम्ही तसं करा. मायबापो, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेल, वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. त्या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव, तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणाव, येत नाही बापू. 25-25 वर्ष झाले त्या कल्याण काळेला आता उमेदवारी भेटली 2009 नंतर, म्हणून आता यायला लागले. किती दिवस आले तुमच्या गावात, किती वेळा आले दानवे साहेब, किती वेळा आले तुमच्या गावात? येणार नाही, बंगल्याच्या बाहेर येणार नाही, एसीच्या गाडीच्या बाहेर येणार नाही, वेळ प्रसंगी तुमचा फोन देखील घेणार नाही. आणि हे तुमचे पोर आहेत, तुमचं पोरगा त्या लोकसभेत पाठवा, विधानसभेत तुमचं पोरगा पाठवा, जिल्हा परिषदेला शेतकऱ्याचं पोरगा पाठवा, पंचायत समिती ग्रामपंचायतला शेतकऱ्याचं पोरगा पाठवा, तरच पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य येईल, बळीचं राज्य येईल. एवढंच या ठिकाणी सांगतो. विचारपूर्वक भविष्याचा, लेकरांच्या आयुष्याचा विषय म्हणून विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करा, एवढंच सांगतो. धन्यवाद.